सर्वप्रथम मी पहिल्यांदा विरोध केला होता की उज्ज्वल निकम हा वकील सरकारी वकील म्हणून नेमू नका कारण की त्याने भाजपाच्या तिकीटावरती निवडणूक लढलेली आणि विशाल गवळी हा जो नराधम आहे गणपत गायकवाड यांचा कट्टर समर्थक होता याचे पुरावेसुद्धा मी जनतेसमोर आणले होते आज जर विशाल गवळीने जर फास घेऊन आत्महत्या नसती केली सुद्धा या केसमधून फाशीमुक्तच झाला असता कारण की ज्या पद्धतीने तिला जामीन मिळवून दिलेलं आहे हे सगळं संशयास्पद आहे माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी एस आय टी सी बी आय नेमावी जेणेकरून चौकशी झाली पाहिजे कारण कुठेतरी त्या मुलीला अन्याय होते हे याच्यातून सार्थक दिसून येतं आहे या, या कल्याणपूर्वेच्या वतीने मी निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशा घटनांना वाचा बसण्यासाठी ही लवकरात लवकर याच्यातली चौकशी करण्यात यावी आणि दोषींवरती कडक शासन झालं पाहिजे